मन मंदिरा गजर भक्तीचा.
भगवंताचे नाहीतरी महाराज सांगतात आपलं भांडवल दिलं ह्याच्यासाठी. हे एवढं जे 3.5 हाताचं जे मॉडेल बनविलंय विनाकारण बनवलं नाही. आपण कधी सूक्ष्म निरीक्षण केलंच नाही महाराज. काय भगवंतानं जिथल्या तिथं बनवलंय महाराज. हे इथं एवढं बनवलंय भांडवल. किती बनवलंय बरं भांडवल? हा ह्याचा काही कोणाला तपास काय भगवंतानी लिहिलाय. आता लोक म्हणतात नाही महाराज जग फार पुढं गेलं. बरं, कुठं पुढं गेलंय बाबा? ते स्वामीजी ते मोबाईलचं उदाहरण दाखवतात आपल्याला. हे मोबाईल बनवले म्हणतात, बनवू दे ना किती, पण रोज सांगतो महाराज मी, किती मोबाईल बनवू द्या पण भगवंताची बरोबरी कुणी करणार नाही. कारण का, किती मोबाईल बनवू द्या कंपनीनं, पण एका कंपनीचा मोबाईल एकसारखाच आहे. हे तर खरं आहे का नाही? पण काय तिची लीला आहे महाराज त्या प्रभूची, एवढे मोबाईल बनविले त्यानं. हे कोणताच पीस कोणत्या पीस सारखा नाही महाराज. हा, सगळे पीस अलग अलगच महाराज. बरं, नुसता पीस अलग नाही, प्रत्येकाचा डिस्प्ले सुद्धा अलग अलग. काय तिची लीला आहे महाराज ती. कळालं कोणाला ह्याचं काय? हा, नुसता डिस्प्ले नाही, प्रत्येकाचा रिंगटोन सुद्धा अलग अलग आहे महाराज. एवढं भगवंतानं दिलंय महाराज. हा हा हा, भगवंतानं तोंड दिलंय, हे काय पुड्या खायला दिलं नाही. काय काय माणसं उगा आपला बिड्या फोक, आणि मला बिडी वाढणाराचा तर असा राग येतो, अरा रा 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 रा, मी लय चिडखोर माणूस आहे महाराज. पण ते एक जण तिथं बिडी ओढू लागलं. मी म्हणलो बिडी ओढू नका. ते मला महाराज तुम्हाला बिडीचं महत्व माहित नाही. बिडीचं महत्व? त्यानं मला बिडीचा श्लोक म्हणून दाखवला, धूम्रपानम शतगोदानम एक एक झुरका गंगा स्नानम, ते म्हण टकडम टुकडम स्वर्ग स्नानम आणि अख्खी बिडी मोक्ष स्नानम म्हणला. काय बोलतीत बिचारे महाराज. अरा रा रा रा, लय विचित्र बोलणार महाराज. एवढं तो अहो एक जणाचा एक दात पडला होता महाराज, तर ते बसवायला गेलो तुम्ही. म्हणलं किती लागेल खर्च? ते म्हणले महाराज 10,000 खर्च येईल. एक दात पडल्याला 10,000 खर्च येतो. मी म्हणलं काय त्या प्रभूची लीला आहे, त्यानं 32 दात दिलेत आपल्याला. तर 10च्या हिशोबानं जर विचार केला स्वामीजी तर 3,20,000 रुपयाचे दात आहे त्याचे आपल्याकडं आज. त्यानं एवढे दात दिलेत तरी आपण त्याला दात देत नाही.
काय मगरुरी आपली महाराज. हम भगवान कोणही मानते, चल सारखं बाजूला नाही, पण तुला कोण नाऱ्या मानायला रे, भगवान कोण आहे? आणि तू मानलंस नाही म्हणलंस ते आहे तेवढंच आहे महाराज ते. अहो आपण माऊलीकडे दर्शनाला गेला तरी माऊली तेवढेच आहेत, आणि नाही गेला तरी माऊली तेवढेच आहेत. मी तर नेहमी सांगत असतो, माऊलीनी भिंत चालवली म्हणून माऊली मोठे झाले नाहीत, माऊली मुळातच मोठे आहेत आमचे. उगा नमुना आहे ते. तरी लोकांना नाही महाराज हे थोडं इम्पॉसिबल वाटतं तुझ्यासाठी ते, पण माऊलीने भिंत चालवली. ते म्हणलं तुम्हाला येते का? म्हणलं आपल्याला नाही. म्हणला का आता माऊली योगी मी जोगी, ते प्रत्येकाला नाही जमत ते महाराज, ते ज्याचे त्याला जमतं. अहो रेड्या कुणवेत बोलावला माऊलीने, त्यांची ताकद आहे ती, कुणाला काही जमत नाही. अहो तुम्ही सहज बी थाप टाकली, सहज बी, तरी नाथ ब्रह्मच तयार होतं महाराज, साथ नाही ती. तुम्ही सहजही स्वर काढला तर मंत्रमुग्ध होतात, कारण का साथ नाही ती एक प्रकारची. आणि तुमचं तर आलापशीर असतोय. आ आ ज्ञानमंदिराय सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा. वा मस्त. 8 ते 10चा प्रहर आहे ह्या रागाचा, आणि वाज मस्त आनंद वाटते महाराज. हे त्यांनी बरोबर सुरुवातीला महाराज जागा काढल्या, पण हे जागा असणाऱ्याला कळल ना. आता जे जाग येत नाही त्याला काय जागा कळत्याला महाराज? हा एक जण मला काय महाराज मस्त एक ऐकलं का अर्धा अर्धा तास हा हा कर, तू अर्धा तास नाही एकच शकत कर, पण उगाच कुठं बी जागा नाही. त्यांनी जागा काढायची आणि तुम्ही तुकडे टाकायचे मध्ये, हे का नाही? मग ते आनंद, गायकाला वादक पोषक आणि वादकाला गायक पोषक. बघा बरं, नुसतं मल्ल्या मल्ल्या केदार काढला त्यांनी. ही तयारी असावं लागते महाराज, असं आहे ते. आणि मी त्याचा भोगताय महाराज, त्याचा भोगताय एकदम. नाही महाराज हार्मोनियम घेऊ नका, आणि केलंय कशाला ते आणलंय ते बनविलं, घ्या ना त्याला. कुठलं बी काही आणू नका महाराज, ते आहे ते. मग त्यांनी शिकले कशाला ते? एक जण नाही महाराज, गायकांनी म्हणला भजनात ऐक गावं आणि कीर्तनात तूच बोंबलायचं का फक्त? अरे त्यांचं बी ऐका, आपलं बी बोलला, दोघाचा आनंद मिळत असतो महाराज. मग बरं तुम्ही इथं नाही तर कुठं गायचं? त्याच्या लग्नात जायचं का काय?
अरे इथंच गायला पाहिजे महाराज, इथंच तुम्ही इथंच वाजवाय पाहिजे, हे का नाही? हे सगळं जजमेंट आहे महाराज. गायक वादक हे सगळं वजन आहे महाराज. अरे गायक वादक आपल्या संप्रदायाचा प्राण आहे, प्राण, आणि ते आहेत म्हणून सगळं जमतंय महाराज. आता ह्यांनी जर पाठिंबा काढून घेतल्यावर ब्रह्मदेव बी उभा राहू दे कीर्तनानं, काय होईल त्याला? बोला पण जे विठ्ठलच करावं लागेल त्याला महाराज. असं आहे ते प्रकार. म्हणून हा नियमावरी ठीक आहे, पण हे नको ते नको ते नको पाहिजे हे सुद्धा महाराज. सोर नाद ब्रह्म आहे ते. आता जे शिकलं त्याच्यासाठी महाराज, आणि ज्याला येते त्याच्यासाठी हे विठ्ठल विठ्ठल. हा, ज्याला शुगर आहे त्यानं साखर खाऊ नका, पण ज्याला शुगर नाही त्यानं घ्या नाही. आणि महाराज हे नाद ब्रह्म असं आहे. संगीत है शक्ती, हर घट में बसे राम, रोगी को रागिनी सुनावे तो रोगी को मिले आराम. अरे आजारी माणसाला जर राग गाऊन दाखवला ना महाराज, त्याचा कायमचा आजार दुरुस्त होईल महाराज. ह्या पद्धतीनं हे राम रे आ यमन कल्याण असं आमच्या गुरुजीने सांगायचं, हो हे तुला राग कळत नाहीत ना म्हणायचं. मग त्यांनी ह्याच्यातले काही गीत सांगायचे. प्रथम तुला वंदितो कृपाळाय, प्रथम तुला वंदितो कृपाळाय, गजाननाय गणराय, प्रथम तुला वंदितो कृपाळाय, प्रथम तुला वंदितो. असं मस्त आहे महाराज, बेस्ट आहे महाराज. आणि ऐकायचं जरा संगीत बाबा, हे असा खेळ आहे ते. नाहीतरी ह्याच्यात जुने सुद्धा गाणे भरपूर आहेत बाबा, तुम्हाला नाही लवकर विकल्या पानाचा पण राग तेच आहे ना. संगीत ऐकायचा महाराज, संगीतासारखं शास्त्र कोणतं नाही महाराज. आपल्या आपल्या आनंदासाठी. आमच्याकडे गायक आहे महाराज, ते कुणीच त्यांच्याकडे येत नाहीत, ती एकटेच हार्मोनियम घेतात आणि रात्रभर एकटेच भजन करतात महाराज, आनंद घेतात. आपला आपल्यासाठी आनंद आहे महाराज, हे लोकांसाठी नाही. ज्याला कळालं राहू द्या, नाही तर आपापल्या आनंदासाठी असते महाराज. विठ्ठल विठ्ठल.
महाराज मी तुमचं भजन करीन. बरं महाराज, काय होईल भजनानं? काय होणार नाही भजनानं, काय होणार नाही. आमच्या परळीमध्ये एक यमनाथ महाराज म्हणून होऊन गेले, महानिभूती होती ती. त्या सुरुवातीला आले परळीमध्ये, पण त्यांचं चिंतनच रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी एवढंच भजन. पण ते आले आणि तुळशीराम महाराजाचा मठ आहे तिथं, तिथं चिंचाचं झाड आहे, त्या झाडाखाली बसले भजन करत. 100 वर्षापूर्वीची कथा ही. मग गावातली मंडळी आली, म्हणले महाराज आता संध्याकाळ झाली, आता गावात चला. म्हणले का ह्या झाडावर पिशाच्च एक भूत आहे. मग त्यानं बऱ्याच जणाला झडपिले महाराज, तुम्ही गावात चला. पण ते खानदानी वारकरी, ते म्हणले मी भजन करतो, म्हणले मला भूत काही करत नाही. महाराज भूताला वारकरी कळत नाही. म्हणजे <laughs> लवकर कळालं तुम्हाला हे आहे का नाही? कारण भूत आहेत ना खानदानी. मग माझी भाषा समजायली राव इकडं, नाही तर सरासरी भाषा जड जाते कधी कधी एखाद्या वेळेला. नाही तर ते आमचे महाराज उदाहरण सांगायचे, कानडीने केला मराठा भ्राता आणि एकाचे उत्तर. ते आमचे महाराजले रंगून सांगायचे बाबा आळंदीमध्ये. त्यांनी म्हणायचे ती महाराष्ट्रीयन, ते गेलो म्हणजे कर्नाटकमध्ये, आणि तिकडंच ते अर्धांगिनी प्राप्त झाली त्यांना, ते लग्न केलं त्यांनी तिकडंच कर्नाटकमध्ये. पण आता त्या कर्नाटकमधले आणि हे महाराष्ट्रामधले. पण त्यांना म्हणलं हे बघ काही असं म्हणला, पण आपल्याकडं सत्यनारायण महापूजा कराय मात्र आपल्या गावाला जायचं म्हणलं. मग ते महाराष्ट्रात आले इकडं. पण आता त्या मातोश्रीला येत नाही मराठी, आणि त्यांना कन्नडी त्यांची, आणि आपल्याला कोणाला समजत नाही. मग भोजनाला वगैरे त्यांनी नियोजन केलं पद्धतशीर. आणि मग त्या बी बाईसाहेब महाराज मग सजावट, आता कुणाला सजावटीचं नाद आहे ना महाराज, लय नाद आहे त्या प्रकारचा, लय पद्धतशीर सजावटीचा नाद आहे. ती कितली सजावट त्यांनी करून मग ते नथ ते बारीक त्याच्यामध्ये मग ते मोती बसलेला, मोती बारीक, आणि मग ते तिकडला बेत केला त्यांनी, कढी लापशी भात वगैरे, आणि आपल्यासारखे बसले सर्व वाढ जेवायला. पण नेमकं ते वाढत असताना त्या कडीच्या वाटीमध्ये त्या नथनीमधला मोती निष्ठून पडला त्या वाटीमध्ये, कडीमध्ये. पण नेमकं त्या मातोश्रीला सांग, अण्णा कडीत मोतो. ते म्हणला कडीत मोतो, ते म्हणला हे जागा डायनामा गेला काय म्हणला.
पण त्याला माहितच नाही ती अण्णा कडीत मोतो, त्या मला ठ्याका दिल मला धरून कडीचं मोतो. मला असं असतं कुठं काय येड्याचा बाजार सगळा आपला. मग त्यानं ए इकडे ना म्हणला काय म्हणेल म्हणला कडीचा मोतू कडीचा असतं कर म्हणला येड्याचा बाजार सगळा. त्याला म्हणला तसं नाही रे. मग त्यानं भाषा सांगितली आणि मग कळालं त्या कडीच्या वाटीमध्ये ते मोती पडले असं आहे का म्हणला. मग ते विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
भाषाचं नाही का अवघड होतंय बरं का स्वामीजी. मला बी हिंदी येत नाही स्वामी, उगाच तुमच्यामुळे बोललो मी थोडं हिंदी. गतिरोधक आदळत आदळत हा पळते पळते धपकन पड्या म्हणल्यासारखं आपलं. हा हिंदी त्यांची हिंदीच आहे, मायबोली मातृभाषा त्यांची स्वामीजी हिंदी आपल्याला तेवढी. आणि चुका मान्य करी जा महाराज, चुका मान्य. आमचा एकदा दूरदर्शनाला नंबर लागला होता आणि ती मुंबईला मग शूटिंग तिथं आम्ही गेलो. मग ती बाहेर भेटली दोन चार जण, जरा हिंदी बोलायला लागली ते जरा कुठून तरी आलेले. क्या महाराज नमस्कार. म्हणलं राम राम. कहाँ से आहे? म्हणलं परळी, परळी वैजनाथ. डिस्ट्रिक्ट? म्हणलं नाही. एक जण म्हणलं हो महाराज तुमच्या गावाला जिल्हा नाही का? म्हणलं आहे ना जिल्हा आहे आहे आहे. अरे म्हणते तेच विचारायला. म्हणलं हा बीड बीड. ते म्हणला क्यों महाराज आपको हिंदी नहीं आती? म्हणलं आती मग रोज शेंडे पे हलपाटी खाती म्हणलं माझी हिंदी. आणि चुका मान्य करी जा महाराज. आमचे महाराज सांगायचे आपल्याला तुला भजन शिकायचं असलं म्हणले तर तू भजनातल्या चुका मान्य कर. ते जर म्हणले ना ताल गेला मान्य करा, तुम्ही म्हणलात ना स्वर गेला मान्यच करा, अपील करायचं नाही महाराज. भगवंतानं एवढं दिलंय आपल्याला मग त्याचं गुण गावं ह्याच्यासाठी आपण आहेत. पण भगवंतानं एवढं दिलंय पण आपण कृतज्ञ नाहीतरी महाराज काय म्हणतात, देवे दिला देह भजना गोमटा. बरं दिलंय कशाला भांडवल? भजन करण्यासाठी. पण आपण त्यालाच बैमान झालात महाराज. आणि आपली ती विनंती, एक वेळ करिया दुःखा वेगळी दुरिताचे जाळे उगवुनी आठवीन पाय माझा हा नवस रात्र आणि दिवस पांडुरंगा. पण ह्यानं एवढे उपकार केलेत आपल्यावर ही विसरून गेलोत महाराज आपण. आमचे महाराज एक उदाहरण सांगायचे, उदाहरण म्हणून किती माणसं बैमान होतात म्हणले देवाला. एक जण त्याच्या हातानं एक जण मृत्यू पावला, त्याच्या हातानं सहज मारलं आणि ते मृत्यू पावला. मग ते कोर्ट दरबारामध्ये प्रकरण चालू झालं आणि त्याच्यामध्ये त्याला फाशीची शिक्षा झाली त्याच्यामध्ये. पण त्यानं म्हणला, साहेब एवढं लावून बी काही फायदा नाही, निदान जन्मठेप तरी असावं म्हणला. ते म्हणले आपण अपील करू, चांगले वकील लावू. मग चांगले विद्वान वकील गाठले त्यांना आणि सांगितलं बाबा हे असं असं आहे. ते म्हणले मग करू आम्ही, तुम्हाला वाचू, पण जवळपास 50-50 हजार रुपये खर्च येईल, देईन ना म्हणला मी, त्याची काय अडचण नाही. आता कबूल झालंय. ते म्हणले मी तुला वाचितो. कसं काय, तुला काय करायचं, मी वाचितो म्हणजे वाचितो म्हणले. मग त्यांनी एकच सांगितलं, ज्यावेळेला तुला बोलीतेल तो फक्त येड्याचं सोंग करायचं, तू बोलायचं नाही, तुझं नाव काय हॅ एवढंच करायचं, तुझं गाव कोणतं हॅ एवढं बोलायचं नाही. तर मला हे ना काय तुला काय करायचं, मला मी बोलतो तेवढं कर. महाराज तसंच झालं ना ते, हा रे आलो ते नाव काय हॅ, तुझं गाव कोणतं हॅ. न्यायाधीश म्हणले हे भौतिक डोक्यावर परिणाम झालेले, ह्याला द्या सोडून. सुटलं महाराज ते मुक्त. वकील साहेब म्हणले बोला पैसे हॅ. तिथं इतके कृतज्ञ नाहीत महाराज आपण, त्यांना एवढं दिलंय आपल्याला एका झटक्यात. महाराज म्हणजे तसं नाही, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. बरं महाराज अजून अपेक्षा तिसऱ्या चरणामध्ये.
नलगे मुक्ती आणि संपदा, नलगे मुक्ती आणि संपदा.
विठोबा रखुमाये.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
हरी हेची दान देगा देवा तुझा विसरण व्हावा. गुणगाई नावडी हेची माझी सर्व जोडी. नलगे मुक्ती आणि संपदा संत संगती सदा. गुणगाई नावडी हेची माझी सर्व जोडी. तुका म्हणे गर्भवासी सुखी घालावी आम्हासी. गुणगाई नावडी हेची माझी सर्व जोडी.
चला, जवळजवळ आपला वेळ झालेला आहे. स्वामीजींनी काही क्षणामध्येच जायचं म्हणले होते, पण पुन्हा विनंती केली, स्वामीजी बसा आता काय त्याला. मग आपण त्यांच्या आज्ञेचं उल्लंघन करता कामा नाही. आपण त्यांना वचन दिलं की 5 मिनिटं अगोदर मी पूर्ण करेल, कारण 5 मिनिटं ते आशीर्वादपर शब्द काही बोलणार आहेत, बरोबर आहे ना? ते बोलतील 5 मिनिटं. साधू संतांचे आशीर्वाद असतात. त्याच्या अगोदर माऊलीचं भजन होईल, चाल होईल यथोचित, आणि चाल झाल्यानंतर मग स्वामीजी काही क्षण बोलतील आणि मग जय होईल. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली विठ्ठल जय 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 विठ्ठल जय जय विठ्ठल. महाराज तुम्ही
नाही उच्चारिला अधिकार
महाराज तुम्ही.
सर्व टाळकरी मंडळी खाली बसून घ्या.
टाळकरी मंडळी खाली बसून घ्या.
मन मंदिरा गजर भक्तीचा.